खूप कमी वेळा असं होतं की ज्या वेळेला असे काही चित्रपट येतात जे की समीक्षणाच्या चौकटी बाहेर असतात, ज्यांना कुठल्याही रेटिंगची खरंच गरज नसते, आणि हा सिनेमा जो आहे ना तो त्याच प्रकारातला आहे. सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मराठी रिव्ह्यूवर. आणि आज आपण बघतोय एका बहुचर्चित मराठी चित्रपटाचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात. तर मंडळी, काही दिग्दर्शक असतात जे फक्त आणि फक्त बायोपिकसाठी ओळखले जातात, म्हणजे चरित्रपट हा ज्यांचा यू एस पी असतो, आणि निलेश जळमकर हे त्यातलंच एक नाव. निलेश जळमकरांबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचा देबू हा चित्रपट आला होता आणि हा संत गाडगेबाबांच्या जीवनावरती आधारित होता. त्याच्यानंतर वसंतराव नाईकांवरती देखील त्यांनी एक बायोपिक केला होता ज्याचं नाव होतं महानायक वसंत तू. त्यानंतर त्यांनी एक चित्रपट आणला होता आसूड नावाचा. त्यानंतर अजून एक चित्रपट त्यांनी आणला होता नागपूर अधिवेशन. तर यांसारख्या चित्रपटांचे दिग्दर्शक अभिनेते असलेले निलेश जळमकर यांनी एक नवीन मराठी चित्रपट आणलेला आहे आणि या चित्रपटाचं नाव आहे Satyashodhak. Satyashodhak हा चित्रपट जो आहे ना तो महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावरती आधारित आहे आणि त्यामध्ये महात्मांसोबतच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा देखील हा एक जीवन प्रवास या चित्रपटामध्ये आपल्याला दाखवलेला आहे. तर या दोन महान समाजसुधारकांचा जो काही चित्रपट आलेला आहे त्या चित्रपटाविषयी आता आपण बोलूयात. या चित्रपटाची ज्या वेळेला सुरुवात होते त्यावेळेला एक साधारण अठराशे चाळीसचा काळ दाखवलेला आहे आणि या अठराशे चाळीसमध्ये पुण्यातील एका सदन घरातील एक लहान मुलगा की ज्याचा विवाह होत असतो आणि विवाहापासूनच या चित्रपटाची सुरुवात होते. तर ते असतात लहानपणीचे ज्योतिराव फुले. त्या ज्योतिराव फुलेंचा विवाह होतो सावित्रीबाई फुलेंसोबत. त्यानंतरच ही कथा चालू होते. ज्योतिबांना लहानपणापासूनच शिक्षणाची आवड, शिक्षण हा त्यांचा एक सर्वात जवळचा विषय आणि शिक्षण घेण्यासाठी ते जात असतात पुण्यातील मिशनरी स्कूलमध्ये आणि तिथे शिकत असतानाच त्यांची बरीचशी अशी मित्रमंडळी होतात ज्यामधील काही लोक हे दुसऱ्या जातीचे असतात. सर्व ही जी काही लहान मुलं असतात ती मिळून मिसळून राहत असतात. पण त्याच वेळेला अशा काही घटना घडतात की ज्याच्यामुळे लहान ज्योतिराव जे असतात त्यांना अपमानास्पद वागणूक मिळते, त्यांना शूद्र म्हणून हिनावलं जातं आणि त्या सगळ्या गोष्टीतूनच त्यांना स्वतः आणि आपल्या पंथाविषयी, आपल्या जातीविषयी द्वेष निर्माण होतो. आणि या सगळ्या गोष्टीतूनच त्यांचे जे त्या शाळेत शिकणारे जे काही गुरुजी असतात ते त्यांच्या हातात एक पुस्तक सोपवतात आणि या पुस्तकाचं नाव असतं थॉमस पेन लिखित राईट्स ऑफ मॅन. या नावाचं एक पुस्तक त्यांच्या हातात पडतं आणि त्यावेळेला त्यांना कळतं की शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि शिक्षणाने माणूस कोणत्या स्तरावरती जाऊ शकतो, कोणत्या स्तरापर्यंत पोहोचू शकतो. तर या सगळ्या गोष्टींची उकल त्यांना या पुस्तकातून होते आणि त्यानंतर त्यांचा लढा चालू होतो तो सर्व धर्मीय सर्व बांधव जे असतात त्यांनी शिक्षण घेणं किती गरजेचं आहे, शिक्षणाला जात नसते हे ते दाखवून देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे पत्नीला शिकवतात आणि त्यांची जी पत्नी असते म्हणजे सावित्रीबाई फुले मुलींसाठीची पहिली शाळा काढतात आणि या इतर जातीतील मुली असतात त्यांना शिक्षणासाठी त्या मुलाचं मार्गदर्शन करतात. एक शाळा काढून त्यामध्ये ते ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले हे दोघेही शिक्षण देऊ लागतात. अर्थातच शिक्षण देतात आणि तेही त्या काळामध्ये जिथे इतर जे उच्च वर्णीय जे काही लोक असतात ते त्यांच्या मार्गात अडथळे आणतात आणि या सगळ्या गोष्टी असतानाच त्यांना निडरपणे सामोरं जात असतात हे दाम्पत्य. त्यातूनच एक प्रेरणा मिळते ती म्हणजे Satyashodhak समाजाची आणि Satyashodhak समाजाची स्थापना करतात ज्योतिराव फुले. त्यानंतरच ते समाजातील ज्या काही रूढी परंपरा असतात, कर्मकांड असतात, सतीप्रथा असेल किंवा देवदासी असतील, विधवा विवाह विरोध यासारख्या गोष्टींवरती ते प्रामुख्याने लढा देतात. त्यांचा जो काही हा लढा आहे त्याच्यामुळे अर्थातच समाजामध्ये सुधारण्याची प्रवृत्ती निर्माण होते. हा असा त्यांचा प्रवास दाखवलेला आहे पूर्वार्धामध्ये आणि उत्तरार्धामध्ये चित्रपट ज्या वेळेला जातो त्यावेळेला त्यांचे जे नजीकचे जे काही सहकारी असतात तेच त्यांच्या विरोधात कसे जातात आणि त्यानंतर या समाजव्यवस्थेमुळे जवळच्या लोकांमधील नातेसंबंध कसे तुटतात, महात्मा ज्योतिबा फुले हे महात्मा कसे होतात आणि त्यांना ही पदवी कोण बहाल करतं, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला अनुभवायच्या असतील हा चित्रपट नक्की तुम्ही सिनेमागृहात जाऊन बघायलाच हवा. आता आपण या पात्रांविषयी बोलूया. या चित्रपटातील सर्वात महत्त्वाचं जे पात्र आहे ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांचं आणि ते पात्र साकारलेलं आहे Sandeep कुलकर्णी यांनी. Sandeep कुलकर्णींबद्दल सांगायचं झालं तर त्यांना मराठी सिनेसृष्टीतील दांडगा अनुभव आहे. त्यांनी अक्षरशः हा महात्माजींचा जो रोल आहे तो जगलेला आहे. त्यांची जी काही लकब आहे, त्यांची जी बोलण्याची पद्धत आहे, त्यांनी जी काही देहबोली या चित्रपटातून आपल्यासमोर दाखवलेली आहे ते साक्षात आपल्यासमोर महात्मा ज्योतिराव फुले उभे आहेत की काय हा भास आपल्याला चित्रपट पाहताना नक्कीच जाणवेल. त्यांनी ही भूमिका अक्षरशः जगलेली आहे. त्यांच्या भूमिकेसाठी हा चित्रपट तुम्ही नक्की पाहिलाच पाहिजे. दुसरं जे महत्त्वाचं पात्र आहे ते म्हणजे सावित्रीबाई फुले यांचं आणि सावित्रीबाई फुलेंचं जे पात्र आहे ते साकारलेलं आहे राजश्री देशपांडे हिने. तर राजश्रीबद्दल सांगायचं झालं तर तिने बऱ्याच सिरियल्समधून काम केलेले आहे, सिरीजमधून काम केलेलं आहे. मराठीसाठी हा तिचा एक खरं तर मोठा ब्रेक होता आणि या चित्रपटामध्ये देखील अक्षरशः क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आपल्या समोर उभ्या आहेत की काय इतकं समरस होऊन त्यांनी हा अभिनय केलेला आहे. या चित्रपटात संवाद कमी असले तरी पण त्यांच्या डोळ्यातून आणि त्यांच्या देहबोलीतून त्यांनी सावित्रीबाई फुले आपल्याला अक्षरशः खऱ्याखुऱ्या अर्थाने उभ्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांचा अभिनय देखील या चित्रपटात पाहण्यासारखा आहे. तिसरं जे महत्त्वाचं पात्र या चित्रपटातील ते म्हणजे लहुजी वस्ताद यांचं आणि ते पात्र साकारलेलं आहे सुरेश विश्वकर्मा यांनी आणि त्यांनी देखील त्यांच्या वाट्याला आलेली भूमिका अक्षरशः गाजवलेली आहे. या चित्रपटामध्ये बरेच अजून इतर कलाकार आहेत, त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर रवींद्र मंकणी यांनी देखील एक महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. अमोल बावडेकर असतील, अनिकेत केळकर, गणेश यादव, सिद्धेश झाडबुके यांसारख्या कलाकारांनी मिळून हा चित्रपट तयार झालेला आहे. छोट्या ज्योतिरावांची जी भूमिका केलेली आहे ती आणि छोट्या सावित्रीबाईंची जी काही भूमिका केलेली आहे ती देखील करणारे बालकलाकार या चित्रपटात नक्कीच लक्षात राहतात. का पाहावा?
हा चित्रपट पाहण्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे आणि ते म्हणजे या चित्रपटातील दोन प्रमुख कलाकारांचा अभिनय. चित्रपटाचं नाव Satyashodhak जरी असलं आणि या चित्रपटामध्ये जीवन प्रवास जरी दाखवलेला असला ज्योतिबा फुलेंचा, तरी पण सावित्रीबाई फुलेंना देखील तितकंच महत्त्व. आणि या दोघांनी, या दाम्पत्याने मिळूनच हा चित्रपट परिपूर्ण होतो. दोघांची कमाल भूमिका बजावलेली आहे ती म्हणजे संदीप आणि राजश्री यांनी. या दोनही कलाकारांसाठी हा चित्रपट खरं तर एक वेगळ्या स्तरावर नेणार आहे आणि ह्या चित्रपटात ज्या प्रकारे जितक्या जितक्या तन्मयतेने या दोघांनीही अभिनय या चित्रपटात केलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे, कौतुकास्पद आहे. दुसरं या चित्रपटाचं महत्त्वाचं जे कारण आहे चित्रपट पाहण्यासाठीचं ते म्हणजे या चित्रपटाची कथा. खरं तर चरित्रपट बायोपिक ज्या वेळेला तयार करायचे असतात त्यावेळेला खूप साऱ्या गोष्टींचा सखोल गाढा अभ्यास करावा लागतो आणि तो अभ्यास निलेश जळमकरांनी या चित्रपटासाठी केलेला आहे. या चित्रपटाची पटकथा कुठेही आपल्याला रेंगाळलेली वाटत नाही, कुठेही कमी वाटत नाही. एक साधा सरळ जीवन प्रवास आपल्यासमोर मांडण्यात आलेला आहे. साध्या पद्धतीने मांडल्यामुळेच तो जास्त आपल्याला हवा हवा असा वाटतो आणि यासाठी या लेखक दिग्दर्शकाला या ठिकाणी नक्कीच मार्क द्यावे लागतील. तिसरा या चित्रपटात बोलायचं झालं तर या चित्रपटाचं संगीत. या चित्रपटाचं संगीत दिलेलं आहे ते म्हणजे अमित राजांनी आणि अमित राजचं संगीतच लक्षात राहतं. या चित्रपटामध्ये जेमतेम तीन गाणी आहेत आणि या तिन्ही गाण्यांमध्ये सगळ्यात जास्त लक्षात राहतं ते म्हणजे सत्यशोधका. हे सत्यशोधका जे गाणं आहे ते गायलेलं आहे स्वतः अमित राजने. हे एक जे गाणं आहे ते आपल्याला प्रत्येक सिक्वेन्सला पाहायला मिळतं, त्याच्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये वाजताना दिसतं. त्याच्यामुळे Satyashodhak गाणं असेल किंवा लगीन घटिकासारखं गाणं असेल, लगीन घटिका हे जे गाणं आहे ते गायलेलं आहे वैशाली सामंत आणि आरती केळकर हिने. तर त्याच्यामुळे ही दोन ते तीन गाणी या चित्रपटामध्ये आहेत, पण ती देखील दमदार झालेली आहे. जमेच्या गोष्टी. या चित्रपटाच्या जमेच्या गोष्टींबद्दल जर बोलायचं झालं तर या चित्रपटात सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे या चित्रपटाचं छायाचित्रण. पिरियडिक सिनेमा म्हटला तर तो काळ दाखवण्यासाठी सिनेमॅटोग्राफर महत्त्वाची भूमिका बजावतो. त्याच्यामुळे या चित्रपटाचे जे छायाचित्रण केलेलं आहे ते खरंच उच्च दर्जाचं आहे. चित्रपट अठराशेच्या काळातला दाखवलेला आहे, त्या काळातील जे काही सेट्स असतील, लोकेशन्स असतील, तिथल्या ज्या सर्व काही गोष्टी आहेत ते ज्या प्रकारे टिपलेल्या आहेत त्यासाठी छायाचित्रकाराला नक्कीच मार्क द्यायला लागतील. त्याच्यामुळे सिनेमॅटोग्राफी ही एक महत्त्वाची बाजू आहे या चित्रपटाची. दुसरं जे महत्त्वाचं कारण आहे हा चित्रपट पाहण्याचा ते म्हणजे चित्रपटाचे सेट्स असतील किंवा चित्रपटाची जी लोकेशन्स दाखवलेली आहेत ती आपल्याला रिअल वाटतात, शूट केलेलं आहे. त्यातलं जे काही पुणे दाखवलेलं आहे, भाजी मंडई असेल किंवा तिथला जो काही नदीकाठचा परिसर दाखवलेला आहे, या चित्रपटाचं जे काही कलर ग्रेडिंग केलेलं आहे, जुना काळ दाखवण्यासाठी जे काही एडिटिंग केलेलं आहे, व्ही एफ एक्स वापरलेले आहेत, ते खरंच उत्तम दर्जाचे आहेत. त्याच्यामुळे ही एक या चित्रपटाची दुसरी महत्त्वाची बाजू आहे. लास्ट बट not least ते म्हणजे या चित्रपटाचं दिग्दर्शन. निलेश जळमकरांनी खरं तर हे शिवधनुष्य पेललेलं आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. महात्मा फुलेंसारख्या एका महान व्यक्तीवरती चित्रपट तयार करण्यासाठी एक जिगर लागतो आणि तो त्यांनी या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलेला आहे. खरं तर चरित्रपट म्हणजेच बायोपिक तयार करण्याचा अनुभव त्यांच्याकडे तर आहेच. असा एक गंभीर विषय ज्याच्यामध्ये कुठल्याही जातीतील कुठल्याही लोकांना कमी लेखलं गेलेलं नाहीये. सर्व जात धर्मपंथ यांचा विचार करून ज्या काही गोष्टी त्या काळात खऱ्याखुऱ्या घडल्या त्या सत्यपणे सच्चेपणाने आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. प्रत्येक जातीतल्या प्रत्येक धर्मातल्या लोकांनी मिळून हा चित्रपट नक्की पाहायला हवा. प्रत्येक जाती धर्मातील लोकांसाठी हा चित्रपट तयार केला गेलेला आहे. कुठलीही जर गोष्ट रिसर्चमध्ये असेल किंवा लिखाणामधून असेल, जर इकडची तिकडे झाली असती हा चित्रपट खरंच तितकासा परिपूर्ण झाला नसता. ज्या पद्धतीने निलेश जळमकरांनी या चित्रपटाचं लेखन केलेलं आहे, दिग्दर्शन केलेलं आहे, त्याच्यामुळे हा चित्रपट खरंच अव्वल दर्जाचा ठरतो. म्हणूनच हा चित्रपट प्रत्येकाने आवर्जून बघायला हवा. थोडक्यात थोडक्यात सांगायचं झालं तर हा चित्रपट म्हणजे समर्पक शब्दात मांडलेली एका समाजसुधारकाची कहाणी. हे समाजसुधारक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. हा जो चित्रपट आहे तो सर्व धर्मीय सर्व पंथीयांनी पाहण्यासारखा आहे. यामध्ये कुठलाही दुजाभाव हा दिग्दर्शकाने केलेला नाहीये. समाजसुधारक हे जरी जग सोडून गेले तरी समाज सुधारण्यासाठीची त्यांनी जी लावलेली ज्योत जी असते ती खरंच तेवत असते. आणि हाच जो एक विचार आहे तो या चित्रपटातून मांडलेला आहे. त्यामुळे हा जो चित्रपट आहे तो एक परिपूर्ण चरित्रपट आहे आणि या चित्रपटाला खरंच कुठल्याही चित्रपटाच्या रेटिंगमध्ये मांडणं हे खरंच चुकीचं होईल. त्यामुळे या चित्रपटाचं रेटिंग खरं तर तुम्ही मला कमेंट्सद्वारे द्या. तुम्हाला हा चित्रपट जर आवडला असेल, तुम्हाला किती स्टार्स या चित्रपटाला द्यावे वाटतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. कारण माझ्या दृष्टीने हा चित्रपट कंप्लीट परिपूर्ण असा चित्रपट आहे जो की स्टार्समध्ये आपण व्यक्त करू शकत नाही, मांडू शकत नाही. आणि जर तुम्ही चित्रपट पाहिला नसेल तर हा चित्रपट नक्की पाहायला जा. आणि ज्यांनी कोणी हा चित्रपट पाहिलेला आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला आणि तुम्हाला या चित्रपटातील कोणत्या गोष्टी आवडल्या आणि या रिव्ह्यूमधील जर काही गोष्टी खटकल्या असतील तर त्या देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन चित्रपटाचा रिव्ह्यू घेऊन लवकरच. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.